आता जेव्हा मी ते अनालाइज करते तेव्हा मला असं वाटतं, oh my God, this was ahead of his time यार, कैसा दिखाया इसने. असं आत्ता मला वाटतं. ही माझी विचार करायची म्हणजे मी किती नॅरो माइंडेड आहे का की मी विचार करते अरे हे कसं दाखवलं. It was normal. मग आपला तो समाज हा 30, 25, 30 वर्षात काय बदलला आपल्याकडे? मग आपणही त्याचं आत्मचिंतन एक समाज म्हणून करायला पाहिजे. मग ह्या गोष्टीचा खरंच गांभीर्याने विचार करा. आम्ही जेव्हा LGBTQI याचा पहिलं युनिट काढणारं पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही काढला होता तो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्याला सगळ्यात पहिला जेव्हा मला सुचलं हे करायचं, कारण का म्हटलं if you are an inclusive party, ह्या गोष्टी ते आपले स्टेक होल्डर्स आहेत, स्टेक होल्डर्सला इन्क्लूड केलंच पाहिजे. जर महिला, पुरुष, युवक, युवती, विद्यार्थी असे एवढे 25 आपण सेल काढतो, त्यांचा का नाही सेल काढायचा? आणि मग काढल्यावर पहिला माणूस ज्यांनी मला सांगितलं हो हे केलंच पाहिजे पक्षात, त्या माणसाचं नाव शरद पवार. बाकीच्यांना इनिबिशन होत्या थोड्या आणि काही गैर नाही ते. ज्या समाजात आपण लहानाचे मोठे होतो, मी खूप लिबरल घरात, तर मला हे पण बोलावं लागतं की मी लिबरल घरात जन्माला आले, पण ज्या घरात मी जन्माला आले ह्या कुठल्याच गोष्टी टॅबू नव्हत्या. तर ठीक आहे, ह्या गोष्टी समाजात असतात, प्रत्येक गोष्टीची समाजाच्या गोष्टी होतात त्याची चर्चा करायची नसते, त्या होत असतात आणि त्याच्याकडे आपण ऍक्सेप्ट करून पुढे जायचं असतं. एवढी जर वैचारिक प्रगल्भता नसेल तर मग शिकलो कशाला आम्ही आणि जग कशाला पाहिलं मग. आणि तो जेव्हा आम्ही काढला तेव्हा पक्षामध्ये रिझर्वेशन होते, लोक मला चिडवायचे आणि म्हणायचं ताई की टोली आ गई. मग ताई की टोली नाही थी, ती पण माणसंच आहेत, त्यांचे दुसरे इश्यूज आहेत. आणि तुम्ही जेव्हा एक राष्ट्रीय पक्ष चालवता तेही तुमचे स्टेक होल्डर्स आहेत, तुम्ही कोणालाच टॅबू करू शकत नाही. आणि याच्यात कसलं लिबरल, it's normal यार. असे अनेक विषय आहेत, मग महिलांचे वेगळे असतील, पुरुषांचे वेगळे असतील, समाजात चर्चा करण्यासारखे खूप विषय असतात. खूप कुठल्याही लिडरशिपचा तुम्ही रोल काढा, मग तो घरातला लीडर असू दे, बिझनेस लीडर असू दे किंवा पॉलिटिकल लीडर असू दे, मग या सगळ्या गोष्टी कोणीतरी तुमच्या मागे उभं राहतं. मग ते फ्लक्च्युएट होत असतं तिकडून, कधी अप कधी डाऊन, कधी अप कधी डाऊन. म्हणजे कधी कधी मला वाटतं अरे आता ही आपली भाषा बोलायला लागली. मग कन्सिस्टन्सी आहे त्यांची, यो-यो असतं, कधी वर कधी खाली, कधी वर कधी खाली. मग त्यांना वाटलं नाही एक्स्ट्रीम चाललंय की पटकन ते एक्स्ट्रीम होतं, चाललं होतं. आणि आपण घातलं तर ते मोरॅलिटी मी कोण ठरवणार, तुमची मोरॅलिटी तुम्ही ठरवा. पण आणि मला काळजी अशी वाटते की हे ह्याच्यात जेव्हा जास्त आपण अडकत जातो ना, इकॉनॉमिकल इश्यूज मागे राहतात. आज या देशासमोर सगळ्यात मोठं आव्हान या राज्याची आणि देशाची इकॉनॉमी आहे.
आणि ह्या देशात, ह्या राज्यामध्ये आजची हेडलाईन आहे की ते त्यांनी काही प्रोग्राम सुरू केले, त्याच्यात ते ऑल्टरेशन आणणार आहेत. आता माझा सगळ्यात लाडका शब्द आहे is fiscal. आता सगळ्यांना असं वाटतं त्यांचा फिस्कल डेफिसिटशी संबंध आहे. तुमची महागाई आहे ना, तुमचा अंड, पाव, petrol, diesel is all connected to fiscal deficit. पण कोणीतरी सोप्या शब्दात ते पोचवलं तर पाहिजे. नुसतं जेव्हा आम्ही तुम्हाला म्हणतो महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, म्हणजे कंटाळा आला ऐकून ऐकून, आगे का कुछ बोलो. त्यामुळे चव्हाण सेंटरमधून आम्ही एक नवीन उपक्रम करायचा, खरं तर योगायोगाने आजच ठरले, मी 12 मार्चला बोलणार होते त्याच्याबद्दल, की चव्हाण साहेब हे देशाचे अर्थमंत्री होते आणि अर्थमंत्री असणं ही खूप मोठी जबाबदारीचं काम आहे. नुसतं ॲट अ पॉलिसी लेवल सगळ्यांना असं वाटतं की तो आपला इथले पैसे इथे, अर्थकारण, इकॉनॉमिक्स आणि policy are most critical in any growing nation. आणि आता केंद्रात अर्थमंत्री आहेत किंवा आता RBIचा एक मोठा रिपोर्ट आलाय, या देशाचं अर्थकारण आणि फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्स, म्हणजे अनेक राज्यांमध्ये आज जे लोन्स वाढवून ठेवले, मग डेव्हलपमेंटचे पैसे तिथे जातील का, असे it's a very complex issue आहे, व्यासपीठ नाही त्याचं. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्येही आपल्या सगळ्यासारख्या लोकांनी बोललं पाहिजे. मी तर बोलतेच, पण अशाही प्लॅटफॉर्म्समध्ये, कारण का सगळ्यांना असं वाटतं की आपण आर्टमध्ये आहोत म्हणजे ते काही फार कुठेतरी लांब कुठेतरी आहे. नाही, इकॉनॉमिक्स is not, जर मला फायनान्स अँड इकॉनॉमिक्स येतं तर कुणालाही येऊ शकतं. It's not that hard. म्हणजे माझा गणिताचा काहीही संबंध नव्हता, माझा फायनान्स मिनिस्ट्रीची तर दूर दूर तक संबंध. आम्ही सोशल जस्टिसवाले, त्यामुळे कमिटीज हे ते पण आम्हाला सुप्रिया सुळे ना सोशल जस्टिस में डालो उसका काम उसमें अच्छा है. पण आता गेले 10 वर्ष पक्षाच्या आणि राज्याच्या वतीने फक्त मी एकच सिंगल खासदार आहे जे प्रत्येक फायनान्स डिपार्टमेंटच्या इश्यूवर मीच बोलते राज्याच्या वतीने. आणि त्याच्यात निर्मलाजी ही साथ दाद देतात, म्हणजे पटत नाही आमचा तो भाग वेगळा, पण त्या त्यांच्या बाजूनी बोलतात, मी माझ्या बाजूनी बोलते. पण ह्या गोष्टी लोकांमध्ये अवेअरनेस म्हणून आणल्या पाहिजे. जेव्हा तुम्ही संविधान बचाव म्हणता तेव्हा ॲक्च्युली काय संविधान बचाव हा तर मेसेज गेला पाहिजे लोकांना. ह्या मुलांना, हे पहिल्या रोला तुम्ही म्हणले ना खूप यंग लोक आले, त्या यंग लोकांना विचारा की तुम्ही कव्हर टू कव्हर संविधान कधी वाचलं, तुमचे बेसिक राईट्स काय आहेत, हे किती लोकांना माहिती. सगळ्यांना वाटतं फ्रीडम ऑफ स्पीचमध्ये काय पण लिहिलं पाडलं that is संविधान. That is not संविधान, it's far deeper than that. त्यामुळे संविधानासाठी एक कॉम्प्लेक्स आता आहे. 26 तारखेची सुट्टी कॅन्सल केली आहे, बरेच लोक नाराज झालेत. I was very happy.
मी असल्या बाबतीत आहे की प्रत्येक दिवशी काम करा ना. आणि मेहनतीचं ग्लोरिफिकेशन, आपल्याकडे एक नवीन स्टाईल आहे, फार काम करतात हं, सगळेच काम करतात, कौतुक काय त्याच्यात? एव्हरीबडी वर्क्स हार्ड यार. प्रत्येक घरातली आई 24 तास काम करते, तिला कोण म्हणतं? कधी ग्लोरिफाय करता तुम्ही? घरी आल्या जेवण म्हणते, अरे भाजीचं वाईट झाले, अरे तिच्या कष्ट आहेत ना त्याच्या मागे. ते ग्लोरिफिकेशन ऑफ हार्डवर्क हे जे कल्चर आपल्याकडे आलंय ना, ह्या किती अशा गोष्टी आहेत, मी किती वेळ बोलू शकते अशा विषयांवर. म्हणून माझी इच्छा असते पार्लमेंट रोज चालावं, <laughs> म्हणजे तिथे भाषणाचा कोटा भरला की इथे येऊन गरज नाही रोज भाषण करायची. पण त्याच्यामुळे साहित्य आणि कला संवाद, it is very deep. कला आणि साहित्यानीच, म्हणजे मला आठवतंय की जेव्हा जेव्हा आम्ही सिनेमा बघायचो, it was a reflection of society.
और लोकार्पण करके यहां आया।
Cinema बघायला आमच्यासारखे लोक काच गेले पाहिजे, तुम्हाला कळलं पाहिजे तुमच्या देशात काय चाललंय. मिर्झापूर TV serial बघितली ना, तेव्हा मला नेहमी वाटायचं की आपल्या ना आयुष्यात एक कालीन असावा, काय तो आपला मतदारसंघ चालेल. मला माहितीच नव्हतं महाराष्ट्रात ऑलरेडी कालीन होता. It's a fact. It's a fact. आणि नंतर लक्षात आलं, बापरे बच गया. म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी, आता मिर्झापूर TV serial ही मी एक गंमत म्हणून पाहत होतो, पण these things exist. हा काय फॅक्ट म्हणजे खूप त्याच्यात अर्थातच सिनेमा म्हणून त्याच्यात आहे एक्झॅजरेशन, त्याच्यात क्लिअरली थोडा ड्रामा असलाच पाहिजे म्हणून तर ती TV serial आहे, पण कुठेतरी समाजाचं रिफ्लेक्शन त्याच्यात येत राहतं. आता मी परवा ना, मी खूप वर्षात तो सिनेमा पाहिला नव्हता, कारण का मी या बाबतीत थोडी मॉडर्न थिंकिंग आहे. काय ते बाईपण नाही, काय त्या सिनेमाचा बाईपण दिगल, ते मी सगळे बघत होतो, सगळ्या बायका चष्मे घालून वगैरे एन्जॉय करून. माझा पिक्चर राहून गेला तो बघायचा. आणि मी तो मागच्या आठवड्यात दिल्लीवर येताना ना चॅनल विमानात तो होता, आणि झाला देखा नाही आहे. नॉर्मली मी मला पाहिजे ते बघत असते, डाउनलोड करून ठेवते की आयपॅडमध्ये जाताना ते बघता येईल आपल्याला म्हणून. पण म्हणले बाईपण जोरात मी काय बघितलं ना, let me see it. मी तो सगळा सिनेमा बघितला आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी किती भाग्यवान आहे एक महिला म्हणून. एक तर मी स्वतःला म्हणजे एक त्या जेंडरमध्ये अडकतच नाही, कारण का कधीच ना माहेरी ना सासरीच्या जेंडरच्या चौकटीत कधी अडकायची वेळच आली नाही, कारण का कोणीच कधी म्हणलं नाही की तू मुलगी आहेस म्हणून हे करू नकोस, असं मला कधीच कोणी काय सांगितलेलं नाही इतके वर्ष. So I was really lucky. पण तो रेझोनेट का झाला सिनेमा सगळ्यांना? कारण का प्रत्येकाला त्याच्यात मी दिसत होते की अरे माझ्या घरी हे झालंय, माझ्या वहिनीचं माझं, म्हणून ते 5 कॅरेक्टर्स, त्या 5 स्टोरीज त्या रेझोनेट झाला. That's why cinema is most critical. आणि सिनेमा हे प्रत्येक राजकारण्याने पाहिलाच पाहिजे, कारण का त्याला कळलं पाहिजे तुझ्या समाजात काय चाललं.
त्याच्यामुळे तो सिनेमा वॉज व्हेरी क्रिटिकल. मी मध्ये एक ॲक्टिव्हिटी सुरू केली होती, जी ना पवार साहेबांनी साथ दिली ना जब्बार काकांनी साथ दिली. मी त्यांना दोघांना सांगितलं होतं की दर महिन्याला एक सिनेमा जब्बार काकाचा तुम्ही दोघं मिळून अनालाइज करा की त्या काळात तो सिनेमा कसा काढला, का काढला. मला वाटतं आपण सामनाचं केलं ना दत्ता, सामनाचं आणि सिंहासन दोन केले मला वाटतं आपण कार्यक्रम. आणि त्याच्यात जब्बार काका नेहमीप्रमाणे जास्त. मलाही तो सिनेमा बघितल्यावर वाटलं बापरे, फक्त कॅरेक्टर्स बदलली आहे. म्हणजे Vijay Tendulkar is beyond a legend, beyond a legend. ते आजही तो सिनेमा डेटेड नाही आहे, प्लीज जाऊन बघा. मला तर अस्वस्थ होतं तो सिनेमा बघितल्यावर. त्यामुळे कला आणि साहित्याचा जो मार्गदर्शन असतं, प्लीज माझी विनंती आहे तुम्हाला व्यासपीठावरच्या सगळ्या लोकातून येतो. त्याच्यामुळे तुम्ही लिहिलंच पाहिजे, तुम्ही आमच्यावर टीका केलीच पाहिजे, तुम्ही टोकाच्या भूमिका केल्या पाहिजेत आणि आम्हीच त्याचा पुढच्या खाली बसायला बोललो आमच्यासारख्या की ऐका तरी की समाजात काय चाललंय. त्यामुळे हा कार्यक्रम हा पण युवराजजींनी फार म्हणजे आता मला तुमचं कौतुक कंट्रोल करण्यातच 15 दिवस जाते. तर प्रत्येकजण मला म्हणेल नाही नाही युवराजजी म्हणले फार चांगलं काम चाललंय, चला सुप्रिया सुळे पुढे. पण हा तुमचा मनाचा मोठेपणा होता. पण आम्हालाही हा कार्यक्रम जेवढा तुम्ही सगळ्यांनी कष्ट घेतले तो करण्यात खूप मजा आली. पण माझी एकच विनंती राहील की एक मंथली इव्हेंट, एक ॲक्टिव्हिटी ह्या टाईपच्या कुठल्या तू तू मैं मैं होना चाहिए, तर तो एखादा चांगला एखादी पुस्तक असेल, कविता असेल, काहीतरी वर एक चर्चासत्र, सिरियस अकॅडमिक चर्चासत्र आणि एक ॲन्युअल इव्हेंट, ज्याच्या तारखा तुम्ही आधी ठरवा आणि एक 6 महिने आधी प्लॅनिंग करा. म्हणजे जे महत्त्वाचे लोक जे खूप व्यस्त असतात अनेक ठिकाणी त्यांना भाषण द्यायला लागतं. म्हणजे मला माहिती आहे नीरजाताईंनी शशी थरूरांना इतका प्रयत्न केला या कार्यक्रमासाठी आणायला, पण त्यांच्या तारखा 6 महिने आधी गेलेल्या होत्या. म्हणजे हीच तारीख unfortunately was a very popular date. त्यामुळे जर तुम्ही जून महिन्यात जानेवारीत करणार असाल तर जून जुलैमध्ये हा 2 दिवसाचा इव्हेंट, त्याची सगळी जबाबदारी चव्हाण सेंटर घेईल, फक्त टॅलेंट आणण्याची जबाबदारी तुमची. आणि काय कॉन्सेप्ट करू हा करू आणि मंथली इव्हेंट आणि ॲन्युअल इव्हेंट आणि ज्याला जसा वेळ असेल. आणि ऑडियन्स एकच आहे जे मी नेहमी सगळ्यांना कहते, तुम्ही म्हणला एवढे लोक येतील असं करू नका. रॅलीला आमच्या किती गर्दी झाली होती, मतं कुठे पडली त्याच्यामुळे हा लाईटली झाला, प्लीज टेक it light ना, ते त्याचीच हेडलाईन करतील. सुप्रिया सुळे म्हणल्या की गर्दी खूप जमली हो, मतं नाही मिळाली. पण ऑलरेडी एक हेडलाईन केली आहे त्यांनी आजच्या सकाळच्या भाषणाची, जी अगदीच म्हणजे on a very light note मी बोलले होते, पण it's okay, इतना तो हक उनका भी बनता है.
मी नेहमी म्हणते की एखादा सलमान खानचा पिक्चर एका विकेंडला 300 कोटी त्याला मिळतात आणि नसरुद्दीन शहाला 30 कोटी पण नाही मिळत बॉक्स ऑफिसला. पण जेव्हा नॅशनल अवॉर्डची वेळ येते ते नसरुद्दीन शहालाच मिळतं. त्याच्यामुळे don't quantify, there is an audience for everything. Salman खानच्या पण सिनेमाला एक ऑडियन्स आहे. ठीक आहे ना, आता फार स्ट्रेस झालाय, सलमान खानचा एक पिक्चर बघा, 3 तास आनंद करा आणि घरी जा. किंवा मग नसीरभाईंचा एक पिक्चर बघा ज्याच्यात एक इंटेन्स गोष्ट होते, किंवा त्यांना स्टेजवर बघणं म्हणजे भाग्य असतं. ते असे स्टेजवर आले की असं वाटतं सगळं जिवंत झालं, आयुष्यातलं सगळं विसरून झालं होतं when you see him on the stage. It is a generation, extraordinarily talented generation. त्याच्यामुळे त्या काळातले सिनेमा असतील, थिएटर, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण सगळ्यांनी मिळून या कामामध्ये, विद्रोहाच्या कामामध्ये चव्हाण सेंटरचा साथ ही तुम्हाला नेहमीच राहील. राजकारण तो चलता रहेगा, पण सामाजिक जी बांधिलकी आहे ती चव्हाण साहेबांनी त्यांच्या काळात जपली आणि तोच वारसा, पॉलिटिकल वारसा म्हणत नाही पण सामाजिक वारसा हा पुढे न्यायचा एक प्रांजळ प्रयत्न यशवंतराव चव्हाण सेंटरची संपूर्ण टीम करते. त्याला तुम्ही साथ आणि दाद देता याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानते. नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देऊन महिन्यातून एकदा नक्की भेटूया एवढंच म्हणून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई म्हणाल्या ते खरं आहे की कधी कधी ते आपली भाषा बोलायला लागतात आणि कन्फ्युजन व्हायला होतं. तर आता RSS एक सेक्युलर विंग काढते ज्याची प्रमुख मोहन भागवत असतात, त्यामुळे चर्चा त्यांच्या त्यांच्यातच करतील.